नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
की ज्या वेळेस तो जो जीवात्मा आहे तो जीवात्मा त्याला शरीर नसतं, त्याचं जे असतं ते ट्रान्सलेशन असतं, तो परावर्तित होत असतो, परंतु तो मरत नसतो. आत्मा जो आहे तो अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जसं तूप आहे, तूप खाल्ल्याच्या नंतर त्याचे जे काही घटक आहेत आपल्या शरीरामधून पुन्हा जमिनीमध्ये जातात. जमिनीत गेल्याच्या नंतर पुन्हा ते गवताच्या माध्यमातून तेच संस्कार पुन्हा गायीच्या पोटात येतात आणि गाय जेव्हा गवत खाते त्या गवतापासून पुन्हा दूध तयार करते. पण सूक्ष्म जो आत्मा आहे त्या आत्म्याचं मरण नसतं. आत्मा जो आहे तो असाच परिवर्तित होत असतो महाराज. गायीनं एकदा तृण खाल्ली, गवत खाल्ली तर गवतापासून पुन्हा दूध आणि दुधापासून पुन्हा पुढचं पुढचं तुम्ही विचार करा, दही दूध आदी, हे ट्रान्सलेशन आहे. हे जे आहे ना हे रहाट गाडग्याचं चक्र आहे. तसं या जन्मातून त्या जन्मामध्ये हा जो जीवात्मा आहे त्या ठिकाणी जातो आणि जात असताना त्याचे पाप आणि पुण्याचे संस्कार घेऊन जात असतो. पाप आणि पुण्याचे. तुम्ही जर पाप केलेला असेल तर चांगले विचार कधी तुमच्या आयुष्यात येणारच नाहीत, हा पापाचा प्रभाव असतो. आणि तुम्ही जर पुण्य केलेलं असेल किंवा तुमचं प्रारब्धामध्ये काहीतरी पुण्य असेल तर त्या माणसाला वाईट वाग म्हटलं तरी देखील वागण्याची इच्छा होत नाही, त्याच्याकडून पाप घडत नाहीये. हे संस्कार असतात. सगळं शरीर मरतं, सगळं मरतं, पण संस्कार कधी मरत नसतात. संस्कार त्या जीवात्म्यासह त्या ठिकाणी दुसऱ्या योनीमध्ये जातात महाराज. तुम्हाला भागवतातली कथा माहितीच आहे. जो आजामेल आहे, आजामेल अगोदर ब्राह्मण होता, पण संस्कार पुन्हा जागृत झाले त्याचे. असे कितीतरी उदाहरण आहेत. वाल्या कोळी अगोदर ब्राह्मण होता, वाल्या कोळीचे संस्कार जागृत झाले आणि तो पुन्हा चांगल्या मार्गाला लागला. म्हणजे अगोदरची जर पुण्याई असेल तर वाम मार्गाला व्यक्ती जात नाहीये, हे त्याच्या पुण्याचा प्रभाव असतो. विठाला विठाला.
म्हणून हातात सत्ता आहे तोपर्यंतच पाप आणि पुण्य जोडा. जोडा म्हणजे संग्रहित करा. कारण तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जगण्याकरता जसं लाईफ इन्शुरन्स घेता, कशाला घेता की आपल्याला वृद्धपणामध्ये कामाला येईल त्याच्याकरता तुम्ही पॉलिसी काढता. ही पॉलिसी एका जन्माचीच असते, ही पॉलिसी काही काळापुरती असते. पण पुण्यरूपी पॉलिसी अशी आहे, आपण गेल्याच्या नंतर सुद्धा आपल्या सोबत असते. आणि असं आहे, ज्या देशामध्ये जे चलन चालतं ना तिथे तीच नोट चालते. महात्मा गांधीची नोट तुम्ही पाकिस्तानमध्ये जर नेली आणि तिथे दुकानात जर खर्च केली तर दुकानदार घेईल का? नाही घेणार. विदेशामधले जे चलन आहे ते चलन त्या राष्ट्राने मोहर लावली आहे, त्या राष्ट्रामध्ये जी मान्यता प्राप्त जे आहे कागद, तोच शिक्का तिथे चालतो, तीच नोट तिथे चालते, बाकी कोणती नोट चालत नाही. म्हणून तुम्ही महात्मा गांधीजींच्या कितीही नोटा घेऊन अमेरिकेमध्ये गेलात तर तिथे शून्य किंमत आहे. परंतु त्याच नोटा भारतात तुम्ही वापरल्या तरी ते त्या नोटाला किंमत आहे महाराज. जिथल्या तिथे जे ते चलन चालतंय. तसं देवाजवळ गेल्याच्या नंतर देव देखील कोणतं चलन पाहतो? तुम्ही काय केलं आयुष्यामध्ये, पाप पुण्य हे अगोदर देव पाहतो महाराज. आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्या पाप पुण्यानुसार त्याला त्या ठिकाणी महाराज पुढची गती देत असतो महाराज. हे तुकोबारायाचा सिद्धांत आहे बरं का. तुकोबारायाचं फार सिद्धांत प्रमाणपण आहे. आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे,
आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे.
अभयदाता रे देवोनिया, अभयदाता रे देवोनिया, आता माझी खंडी देह देहांतरे, आता माझी खंडी देह देहांतरे.
अभय दातारे देवनिया, अभय दातारे देवनिया, आत्माजी देह देहा आत्माजी खंडी देह देहा आत्माची खंडी देह देहांतरे, अभये दातरे देवनिया, अभये दातरे देवनिया,
आता माझी
अभय दातरे देवनिया, अभय दातरे देवनिया.
हे गाथ्यातलं प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणतात, आता माझी खंडी देह देहांतरे अभय दातारे देवोनिया. अभय म्हणजे त्या ठिकाणी न भय इति अभय, भीती. त्या ठिकाणी देवा अभय दे मला, अभय दातारे देवोनिया. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर नीट आहे का, जर पशुच्या योनीला जर जायचं नसेल तर आपण काहीतरी चांगलं जोडावं, चांगलं पुण्य अर्जित आपण करायला पाहिजे. देह देहांतर असतं महाराज. तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल परवा मीडियाला फार चालली एक गोष्ट. भूटान देशाचा राजा, भूटान नावाचा देश आहे आणि बौद्ध काळामध्ये तो भारतात शिकायला होता म्हणे. तिथला राजपुत्र आला, नालंदा विश्वविद्यापीठ बिहारमध्ये होतं. नालंदा विश्वविद्यापीठ एवढं मोठं होतं म्हणे, ज्या वेळेस त्याला आग लागल्यानंतर सहा महिने आग लागली होती म्हणे त्याला. किती ग्रंथ असतील बघा. बौद्ध काळातली सगळ्यात मोठी लायब्ररी, बौद्ध काळातली सर्वात मोठं विद्यापीठ नालंदा विद्यापीठ होतं. आता त्याचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. आणि भूटान देशातला नुकताच जन्माला आलेला एक राजपुत्र होता, एक चार पाच वर्षाचा. त्यांनी सांगितलं, माझी रूम इथं होती म्हणे, भारतात येऊन मी इथे शिकलोय. आपल्या पूर्वजन्मातले सगळे संस्कार त्यांनी सांगितले. मी पूर्वजन्मी इथे होतो, इथे एवढा अभ्यास केला, इथे असं केलं, इथे तसं केलं. सगळी मीडिया महाराज अचंबित झाली. सगळ्या मीडियाला आश्चर्य वाटायला लागलं. म्हणजे की बाराशे वर्षापूर्वीची घटना भूटान देशातला राजपुत्र सांगतोय, याचा अर्थ याच्यामध्ये तथ्य आहे. आणि इतिहासकाराने सगळे ती पुरावे शोधले, काढले, तर सर्वच्या सर्व अगदी योग्य निघालं महाराज, योग्य निघालं. हे का सांगतोय तुम्हाला? पुनर्जन्म असतो.
प्रत्येक धर्माने तो स्वीकारलेला आहे. बौद्ध असू द्यात, हिंदू असू द्यात, सगळ्या धर्माने पुनर्जन्म स्वीकारलेला आहे. अपवाद काही धर्म आहेत, नास्तिक आहेत, त्यांनी स्वीकारला नसेल, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये पुनर् त्या ठिकाणी जन्म असतो. पण तो पुनर्जन्म जो आहे तो तुमच्या पुण्याईने, चांगल्या सत्कर्माने तुम्हाला प्राप्त होत असतो. आणि त्याच्याकरता आपल्या जीवनामध्ये आपण चांगली कर्म करायला पाहिजे. एक ज्ञानेश्वरीतली ओवी सांगतो. माऊली म्हणतात, सोम सूर्य ग्रहणे अथवा करती पार्वणे, माता पितर मरणे अंकित जे दिवस.
अंकित जे दिवस
पर्व काळाला केलेलं जे पुण्य असतं ना ते अधिक फळ देतं बघा. पर्व काळाला बरं का, कोणत्याही काळाला विशिष्ट महत्व असतं. आता बघा तुम्ही कल्पना करा, दुकानदार काही काही काय असतात माहिती आहे, एखाद्या विशिष्ट काळाला ना ऑफर ठेवतात बघा. पन्नास रुपयाची वस्तू आहे, पण दुकानदार काय म्हणतात, या या टायमिंगमध्ये जर तुम्ही जर आलात तर पन्नास रुपयाची वस्तू तुम्हाला आम्ही फक्त तीस रुपयाला देऊ. ऑफर असतात. आता सगळ्या मार्केटिंगचा जमाना आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असतील, मोबाईलवर तुम्ही बघा की एक लाख रुपयाची वस्तू आहे, ते म्हणतात की आम्ही तुम्हाला ते चाळीस हजारात वीस हजारामध्ये देऊ म्हणतात. ऑफर असते. ही ऑफर काही काळापुरती मर्यादित असते, तो काळ असतो. तसं तुमच्या आमच्याही जीवनामध्ये आपल्याला पुण्य प्राप्त करण्याकरिता वर्षातनं एकच पर्व काळ येतो, तो म्हणजे वर्षश्राद्ध असतो. एकनाथ महाराजांची त्यांच्या एकनाथी भागवतामध्ये पुरुषाशी पर्व काळ जन्मा आलिया घडे एक वेळ, माता पिता म्हणजे ज्या तिथीला माता पित्याने देह ठेवलेला आहे त्या तिथीला, त्या पर्व काळाला माणसाने सत्पात्रामध्ये चांगल्या पद्धतीने दान द्यायला पाहिजे. आणि काय काय माणसं आयुष्यभर दुसऱ्याचं खातात पण कधी दान करत नाहीत, असेही असतात. नीट आहे का बरं का? शास्त्रात असं सांगितलेलं आहे, दुसऱ्याचं फुकट खाऊ नका. तुम्ही इतरांचं खाल्लंय, त्यांचं ऋण आहे तुमच्यावरती, त्या ऋणातून उतराई होण्याकरिता शास्त्राने असे मार्ग सांगितले आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण त्यांच्या ऋणातून उतराई होण्याकरिता अन्नदान, दान धर्म गोष्टी या करायला पाहिजेत. तया नाव दान जे मोक्ष निधानाचे अंजन.
अंजे
माऊली म्हणतात दान म्हणजे मोक्षाचं अंजन आहे आणि ते आपल्या हातात सत्ता आहे तोपर्यंतच आपल्या प्रित्यर्थ आपल्या वडील वाडवडिलांच्या निमित्ताने आपण करायला पाहिजे. विठाला हाला विठाला
विठाला विठाला
किती प्रमाण देऊ तुम्हाला? सगळ्या संतांनी सांगितलंय, माय बाप केवळ काशी, आ माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ
काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी,
बाप केवळ
काशी.
तेने.